हिंगोली जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला खिंडार पडले असून वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा नेते रवींद्र वाडेसह शेकडो समर्थकांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या दरम्यान हिंगोली जिल्हा अध्यक्षपदी रवींद्रभाऊ वाडे, जिल्हा महासचिवपदी शेख अतिकुर रहमान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हिंगोली जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील नेते तसेच वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा विभागीय सदस्य रवींद्रभाऊ वाडे यांनी आज वंचित बहुजन आघाडीला सोडचिठ्ठी देत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या हस्ते मुंबई येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी यावेळी देण्यात आली. यावेळी त्यासो त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे हिंगोली जिल्हा महासचिव डॉक्टर दीपक डोनेकर, जिल्हा संघटक शेख अतिकुर रहमान, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बबन मामा भुक्तर, युवा आघाडी जिल्हा सहसचिव भीमराव सूर्यतळ यासह शेकडो समर्थकांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी डॉक्टर दीपक डोनेकर यांची महाराष्ट्र राज्य संघटक म्हणून तर शेख अतिकुर रहमान यांची जिल्हा महासचिव म्हणून, बबन भुक्तर जिल्हा उपाध्यक्ष तर भीमराव सूर्यतळ जिल्हा सचिव, सुनील रणवीर कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती झाल्याचे पत्र डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी दिले आहे. हिंगोली जिल्ह्यात भारिप बहुजन महासंघ ते वंचित बहुजन आघाडीचे संघटन मजबूत करण्यात रवींद्रभाऊ वाडे यांचे अत्यंत मोलाचे योगदान असल्याचे पाहायला मिळाले आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला रवींद्रभाऊ वाडे या यांच्यासारखा राजकीय अनुभव आणि संघटन कौशल्य असणारा नेता मिळाल्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संघटन हिंगोली जिल्ह्यामध्ये मजबूत होण्यास जास्त वेळ लागणार नाही, असेही त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.